नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर रुस्तमे हिंद केसरी ड्रायव्हर आणि आपला वेगाचा बादशाह पंचम हिंद केसरी सर्जा याची भव्य मिरवणूक 2 ऑक्टोबरला या ठिकाणी त्यांच्या गावामधून विठ्ठल नाना काढणार आहेत. कारण सरांचा जो असा मध्ये प्रकरण झालं त्यामुळे त्यांनी बेंदूर काही साजरा केला नाही. त्यामुळं विठ्ठल नानांनी निर्णय घेतलाय की आता 2 तारखेला म्हणजे गांधी जयंती आहे 2 ऑक्टोबरला, त्या दिवशी आपण सर्जाची, साईची यांची गावातून मिरवणूक काढायची आहे. तुम्हाला दाखवतो अजून एक तिसरा त्यांचा एक जो सर्जा आहे, समृद्धी कॅटल फील्ड मॅकडोनल्ड यांचा जो प्लांट आहे तो आपल्या शिक्रापूरच्या वरवडे या गावात आहे. त्यांनी जो त्यांना गिफ्ट दिलेला होता, मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, पण त्याच्यात माझ्याकडून सुंदर असं नाव आलं गेलं होतं चुकून, तोही सर्जाच आहे. आपण पाहूया एक मिनिट. हा आहे आपला सर्वांचा लाडका सर्जा, त्याच्या दावणीवर नानांच्या इथे. आणि हा पहा समृद्धी कॅटल फील्ड यांनी दिलेला, तिथं नाना त्यांच्या नातवा बरोबर उभे आहेत. त्याचंही नाव सर्जाच आहे, तोही शर्यतीत पळालेला आहे. हा आहे मित्रांनो आपला साई. यांची सर्वांची बेंदूर न केल्यामुळे या ठिकाणी मिरवणूक 2 तारखेला करणार आहेत असं नानांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं. हे पहा, या ठिकाणी जो पांढरा शर्ट घातलेला आहे आणि ते आहेत खांदवे पाटील, जे त्या समृद्धी कॅटल फील्डचे ओनर आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे बरेच जोडीदार पण या ठिकाणी आले होते. ज्यावेळेस नानांना तो वासरू त्यांनी गिफ्ट केलं, ते गिफ्ट करण्यासाठी त्यांचे बरेच मित्रमंडळी या ठिकाणी बुध गावामध्ये आले होते. या ठिकाणी तुम्हाला विठ्ठल नाणे पाहायला मिळतील. याची सुद्धा, या सर्जाची सुद्धा मिरवणूक होणार आहे मित्रांनो. तसंच मित्रांनो उद्या महाराष्ट्र केसरी या ठिकाणी, सॉरी, मुख्यमंत्री केसरी ह्याही स्पर्धा देसिंगमध्ये पार पडणार आहेत. सांगलीच्या देसिंगमध्ये चंद्रहार पाटलांनी जे महाराष्ट्र केसरी आहेत त्यांनी भरवलेल्या. त्याचबरोबर मराठवाडा केसरी या सुद्धा स्पर्धा मित्रांनो पार पडणार आहेत. तिथे पहिलं बक्षीस आहे ट्रॅक्टर.
त्या ठिकाणी पाहूया आपण सर्जा जाणार आहे का, त्यानंतर बकासूर पण असणार असेल, त्यानंतर संभाजीनगरचा लखन, बालमा असे बरेच नामांकित त्या ठिकाणी मोठे नंदी येणार आहेत. तीही स्पर्धा या ठिकाणी उद्या लाईव्ह होणार आहे, त्याचे अपडेट आपण देणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण नेहमीच जुन्या झालेल्या बैलगाडा शर्यती लोकांना काही माहीत नसेल त्या आठवणींना उजाळा देतो आणि नवीन नवीन प्रकारचे अपडेट आपण या ठिकाणी देत असतो. म्हणून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.